श्रावणातल्या शनिवारी अश्वत्थ आणि मारुती पूजन करतात. आता तुम्ही म्हणाल, अश्वत्थ म्हणजे काय? महाभारतामध्ये ashwathama हे नाव ऐकलं होतं, तर त्याच्याशी याचा काही संबंध आहे का? तर मंडळी, हा शब्द खूपच खास आहे आणि त्याच्या मागे एक गोष्ट पण आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही जाणून घेऊयात. श्रावण महिन्याला भारतीय संस्कृतीत खास स्थान आहे. निसर्गात होणारे बदल आणि आपली भारतीय परंपरा दोन्ही अंगांनी श्रावणाला विशेष महत्त्व आहे. चातुर्मासातला श्रेष्ठ महिना म्हणजेच श्रावण महिना. या महिन्यामध्ये वेगवेगळी व्रत, उपवास केले जातात. फक्त इतकंच नाही तर सणांची सुद्धा रेलचेल असते. म्हणून याला सणांचा राजा श्रावण असं सुद्धा म्हणतात. आणि श्रावणातल्या प्रत्येक दिवसाला वेगळं असं महत्त्व असतं. श्रावणी सोमवारची महती तुम्हा सगळ्यांनाच ठाऊक आहे. तर मंगळवारी मंगळागौर असते, तर शनिवारी अश्वत्थ पूजन करतात. अश्वत्थ हा Sanskrit शब्द. संस्कृतमध्ये याची फोड अ, श्व आणि थ, अर्थात असा जो आज सारखाच उद्या नसेल, म्हणजेच जो प्रत्येक दिवशी समान न राहता बदलत असतो. हे विश्वाच्या चक्रीय स्वरूपाचं म्हणजेच सायक्लिकल नेचर ऑफ युनिव्हर्सचं प्रतिबिंब आहे. वेदकाळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थ झाडाला म्हणजेच पिंपळाच्या झाडाला निर्मितीचं प्रतीक मानलं आणि तेव्हापासून हे झाड पूजनीय ठरलं. पुढे ऋग्वेद काळात सुद्धा यज्ञांमध्ये अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासून म्हणजेच पिंपळाच्या झाडापासून बनवली जायची. उपनिषद काळात अश्वत्थाला देवाचं स्थान मानलं गेलं. भगवद्गीतेमध्ये कृष्णानं पंधराव्या अध्यायात अश्वत्थाचा म्हणजेच पिंपळाचा रूपक म्हणून उल्लेख केला. पिंपळामध्ये देवतांचा वास असतो, खास करून विष्णूंचा, आणि त्याची एक पौराणिक कथा सुद्धा आहे. एकदा भगवान विष्णूंनी धनंजय नावाच्या एका विष्णू भक्ताची परीक्षा घ्यायचं ठरवलं. सगळं व्यवस्थित चालू असताना धनंजय अचानक गरीब झाला. या काळात त्याला सगळ्या नातेवाईकांनी एकटं पाडलं. ते दिवस भयानक थंडीचे होते आणि या थंडीत स्वतःचा बचाव करणं महत्त्वाचं होतं, म्हणून धनंजयनं लाकडं गोळा करायला सुरुवात केली. पेटवण्यासाठी धनंजय सुकी लाकडं गोळा करायचा आणि शेकोटी पेटवायचा. अशीच लाकडं तोडत असताना त्यानं एकदा पिंपळाच्या झाडाची फांदी तोडली. फांदी तोडताच तिथे भगवान विष्णू प्रकटले. धनंजय, तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातले त्यामुळे मी रक्तबंबाळ झालोय, त्यामुळे मला जखमा झाल्यात. हे ऐकून धनंजय खूप दुःखी झाला. त्यानं त्याच कुऱ्हाडीनं स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं. पण त्याची ही निस्सीम भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयाला अश्वत्थाची पूजा करायला सांगितली. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिभावानं अश्वत्थ वृक्षाची म्हणजेच पिंपळाची पूजा करू लागला. पुढे कुबेरानं त्याचं दारिद्र्य नष्ट केलं आणि त्याला पुष्कळ धनद्रव्यानं श्रीमंत केलं. संस्कृतीप्रमाणेच या झाडाला आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. योग करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी हे झाड उपयुक्त आहे.
भगवान गौतम बुद्धांना याच झाडाखाली ज्ञानप्राप्ती झाली, त्यामुळे त्याला बोधिवृक्ष असं सुद्धा म्हणतात. पिंपळाची पानं रक्त शुद्ध करण्यात, कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यात, शुगर कंट्रोल करण्यात, दम्यापासून आराम देण्यात उपयोगी पडतात. या झाडापासून मिळणाऱ्या ऑक्सिजनचं प्रमाण सुद्धा जास्त असतं. इतके सगळे फायदे सुद्धा धनद्रव्यासारखेच आहेत. परंपरा, धर्म, अध्यात्म, विज्ञान या सगळ्या अंगांनी अश्वत्थ म्हणजेच पिंपळ या झाडाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यात या झाडाचं पूजन करतात, त्यालाच अश्वत्थ पूजन असं म्हणतात. ही कथा तुम्हाला माहिती होती का? आणि आता माहीत झाल्यावर तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चांग भलंला सबस्क्राईब करून चांग भलं म्हणा.